आज आपण अ, कोहिनूर तलाव इथे आदिवासी समाजाचा जो आक्रोश मोर्चा आहे त्याप्रती आपण इथे आलेलो आहोत आणि आपण थोड्याच वेळाने इथले काही स्थानिक प्रतिनिधी आहे, नागरिक आहे, त्यांच्यासोबत संवाद साधणार आहोत की त्यांच्या काय मागण्या आहेत. आपले पहिले नाव सांगा.
मी रमेश गेडाम, शिवापूर कोरपणा तहसीलवरून आलो आज मोर्चाला. आमचं एकच आहे का आमच्या जे आरक्षण आहे याच्यात कुणाचा अ, कुणी येऊ नये, त्या ज्यांच्या एंट्री म्हणून त्यांची ओळख आहे तर त्यांना तिथून आरक्षण कसं द्यावं. आमच्या आदिवासीमध्ये त्यांना आरक्षण अ, द्यायला आमचा सरकार विरोध आहे. त्याच्यामुळे त्या विरोध दर्शवण्यासाठी आम्ही इथं सर्व आमचे बंधू सगळा सर्व सर्व इथं अ, चंद्रपूरला उपस्थित झालो आहे.
अगर अ, अ, तुमच्या अगर मागण्या सरकारनं पूर्ण नाही केल्या तर तुम्ही यापेक्षा मोठ्या लेवलवर आंदोलन करणार का?
हो हो याच्यानंतर मुंबई, दिल्ली यासारख्या मोठ्या ठिकाणी तीव्र आ- आंदोलन होईल.
हे होते अ, अ, मोर्चेचे काही अ, प्रतिनिधित्व होते जे आपल्याला अ, मोर्चेबंदी अगर समोर म्हणजे त्यांच्या मागण्या प्रशासनाने नाही केल्या तर तीव्र अजून आंदोलन करणार असे त्यांचं मत आहे. आणि अशाच अशाच अ, बातम्यासाठी आम्हाला नक्की फॉलो करा आणि लाईक करा.